नमस्कार, Shreya's व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज आमच्या गावाकडची न्हारी दाखवते. म्हणजे स शहरामध्ये कसं उपमा, पोहे, नाश्ता असं काहीतरी नाश्त्यामध्ये केलं जातं, बट आमच्या गावाकडे अशी मस्त अशी पौष्टिक भाजी आणि शिळी भाकरी हीच आमची न्हारी असते. आम्ही त्यासाठी आता सर्वप्रथम इथं मटकी स्वच्छ निवडून घेतली आणि आता तव्यामध्ये भाजत आहे. तव्यामध्ये मी थोडीशी भाजून घेत आहे, अगदी जास्त वगैरे काही भाजायची गरज नाही याला. आता भाजल्यानंतर मी याला स्वच्छ धुवून पण घेणार आहे. कधी पण कोणती पण डाळ असो, कडधान्य असो, ती आपण कुकरला वगैरे लावताना आधी ती धुवून घ्यायची, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं होतं, त्याला पावडर वगैरे पॅकिंग केलेलं असतं, त्यामुळं ती धुवून घेतलेलीच बरी. अगदी तशीच्या तशी टाकून कधीच लावायचं नाही कुकरला. त्यामुळे मी आता हे धुवून घेणार आहे. हे बघा, एवढीच मी भाजली आहे. आता को एका प्लेटमध्ये टाकून काढून घेतलं आहे आणि आता कुकरमध्ये टाकले. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून धुवून घेत आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं, हात वगैरे असं टाकून. हे पहा, असं धुवून घेतलं आहे मी. आणि आता धुतल्यानंतर मी यामध्ये एक तांब्याभर पाणी ओतत आहे. हे बघा, धुतलं आहे मी आता. आता यामध्ये एक तांब्याभर पाणी ओतायचं आणि कुकरला लावून द्यायचं. चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे पहा, आता मी खलबत्त्यामध्ये मिरच्या घेतल्या, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकते आणि याच्यामध्ये वाटून घेते. मिक्सरपेक्षा याच्यामध्ये टेस्ट भारी येते, त्यामुळे मी याच्यामध्ये वाटून घेते. मी मिक्सर असला तरी पण मी मिक्सरचा यूज करत नाही, तर खलबत्त्याचा यूज करते. हे बघा, मी इथं थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं. यामध्ये थोडेसे जिरे पण मी टाकले आहेत. सर्व मिळून वा वाटून घ्यायचं. आता थोडं लसूण घेतला आहे मी. हे बघा, लसूण ठेचून घेतात पाकळ्या. हे पहा, मी सगळं इथं दाखवत आहे तुम्हाला काय काय टाकायचं. आता कुकर थंड झाला की काढून घ्यायचं. थोडंसं थंड होऊ द्यायचं कुकर. आता त्यानंतर त्या कुकरचं झाकण उघडायचं. हे पहा, अशा प्रकारे शिजलेली पाहिजे मटकी. हे पहा, अशी मटकी मस्त शिजली की भाजीला टेस्ट छान येते. हे पहा, मटकी अशी शिजून घेतली आहे मी. आता पुन्हा गॅसवर ठेवत आहे. गॅस बारीक ठेवायचा. आता यामध्ये ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आणि ही मी जी खलबत्त्यामध्ये मिरची वगैरे कुटून घेतले ते पण मी यामध्ये टाकत आहे. हे बघा, एवढंच तेल टाकायचं, खूप झालं हे तेल. यापेक्षा कमीही तुम्ही टाकू शकता. थोडंसं तेल जास्त असले की थोडीशी टेस्ट भारी येते म्हणून मी टाकले. आता झाकण लावून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा आणि झाकण लावून घ्यायचा.
हे पहा, झाकण लावून पाच ते दहा मिनटं ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी आट आटायला पाहिजे. अजून थोडंसं पाणी आहे. मी आता झाकण काढले. आता याच्यामध्ये काय केलं माहिती का, कारळाची चटणी टाकली आहे मी, म्हणजे कारळाची पूड आहे, त्यामध्ये काही नाही, फक्त कारळ बारीक करून घेतलं मिक्सरला. थोडंसं गरम करायचं आणि भाजून घ्यायचं. शेंगदाण्यापेक्षा कारळाचा वापर जास्त करत जा. शेंग शेंगदाणा शरीराला कोलेस्ट्रॉल वाढवतो शरीरामध्ये. हे पहा, मी टाकलं आहे आता कारळाची चटणी, म्हणजेच कारळाचं कूट. पहा, इथं पाणी थोडंसं शिल्लक आहे, एवढं पाणी राहिलं तर चालतंय, कारण हे मिक्स केलं की ते पाणी ह्याच्यामध्ये मुरून जातं. आणि आता मी गॅस बंद करत आहे. हे एकत्र करून घेते आता. हे पहा, भाजी तयार आहे आपली. अतिशय पौष्टिक भाजी आहे, अजिबात तेलकट नाही, काही नाही. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, म्हणजे चव वाढते. हे पहा, आपली भाजी तयार आहे आता. खूप छान लागते. छानपेक्षा कसं असतं, पौष्टिक आहे ही भाजी. आणि आता ही भाजी मी भाकरीबरोबर खात खाण्यासाठी तयार केली आहे. हे बघा, आमच्या गावाकडची न्यारी ही शेंगदाण्याची चटणी, ताक आणि ही भाजी आणि शिळी भाकरी. त्यात कडक भाकरी असली की आणखीन छान लागते. हीच आमच्या गावात.